नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या.
करुणा शर्मा यांचे नातेसंबंध विवाहाचे दिलासा देताना सत्र न्यायालयाचे निरीक्षण. धनंजय मुंडे यांनी करुणा यांना दर महिन्याला 2 लाख रुपयांचं पोटगी देण्याचं वांद्रे दंडाधिकारी न्यायालयाचे अंतरिम आदेश सत्र न्यायालयाने कायम ठेवला होता. तसेच धनंजय मुंडे यांचे अपील फेटाळून लावले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातील नातेसंबंध हे सकृतदर्शनी विवाहाच्या व्याख्येत मोडणारे आहे. त्यामुळे घरगुती हिंसाचार कायदा अंतर्गत करुणा यांना दिलासा मिळण्याचे अधिकार असल्याचे मत सत्र न्यायालयाचे सविस्तर आदेशात स्पष्ट केलेलं आहे. 2 लाख रुपयांचा देखभाल खर्च देण्याचे वांद्रे दंडाधिकारी न्यायालयाच्या अंतरिम आदेश सत्र न्यायालयाने कायम ठेवला होता. तसेच धनंजय मुंडे यांच्या अपील फेटाळून लावलेले होते. मुंडे यांचे अपील फेटाळल्याचा गाव सत्र न्यायालयाचा आदेश मंगळवारी उपलब्ध झाला आणि त्यात करुणा यांच्याशी कधी लग्न झाले नव्हते असा दावा मुंडे यांनी केला होता. तथापि मुंडे यांचे करुणा यांच्याशी असलेले नातेसंबंधाचे स्वरूप लग्नाच्या व्याख्येत मोडणारे आहे. शिवाय दोघांना 2 मुले असून एकत्र राहिल्याशिवाय हे शक्य नाही असंही अतिरिक्त सत्र न्यायाधीश शेख अकबर शेख जाफर यांनी सविस्तर आदेशात नमूद केले आहे. करुणा आपली पत्नी नाही किंवा तिच्यासह आपण लिव्ह इन संबंधातही नव्हतो असा दावा मुंडे यांनी केला होता. परंतु मुंडे यांचे इच्छापत्र किंवा स्वीकृतीपत्र हे सकृतदर्शनी करुणा आणि मुंडे यांच्यातील विवाहाचे नाते दर्शवतात असे न्यायालयाने म्हटलं आहे. Aadesh news network, Mumbai.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.